श्री swamisamarth. सकारात्मक कसे राहावे हा प्रश्न बरेचदा विचारला जातो. सगळीकडे आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडत असतात, वेगवेगळी टेन्शन्स असतात. मग तेच विचार मनात येत राहणार, सतत घोटाळत राहणार. आपण एक उदाहरण बघू. समजा घरातील कोणाला काही प्रॉब्लेम आहे असे समजू. कोणी व्यक्ती आजारी आहे. अशा वेळी डॉक्टर, दवाखाना, औषधे, भेटायला येणारे असे वातावरण असते. भेटायला येणारे पण सतत तेच विषय बोलतात किंवा आपल्या अनुभवाने त्यात भर घालतात. कोणी बरे झाले आहे सांगण्याच्या ऐवजी एखाद्या व्यक्तीला या आजारामुळे कसा त्रास झाला किंवा त्यात त्या व्यक्तीचे निधन कसे झाले हे सांगतात. त्यामुळे त्याच विचारांची स्पंदने तयार होतात आणि तीच स्पंदने वातावरणात पसरतात. तीच स्पंदने आपल्या शरीरातून पण बाहेर पडतात आणि तीच स्पंदने आपल्या शरीरात जातात. स्वयंपाक करताना तेच विचार मनात घेऊन अन्न शिजवले जाते आणि तेच संस्कार अन्नावर होतात व तेच अन्न पोटात जाते व तेच नकारात्मक विचार पक्के होतात आणि तसेच परिणाम समोर येतात. अगदी ती नकारात्मक स्पंदने औषधावर पण परिणाम करतात आणि औषधांचा परिणाम व्हायला वेळ लागतो. यासाठी पुढील काही गोष्टी आपण करू शकतो. आपला दिवस सकारात्मक स्वसंवादाने सुरू करायचा. मला आजचा दिवस दाखवला त्याबद्दल मी आभारी आहे आणि आनंदी आहे. मी सुखरूप आहे. मी आनंदी आहे. आजचा दिवस आनंदी आहे. निसर्ग, ब्रह्मांड मला मदत करत आहेत. घरातील सगळी सुखी आणि आनंदी आहेत. आम्ही सगळे निरोगी आहोत. जी समस्या असेल ती दूर झाली आहे.
उदाहरण म्हणून आपण घरातील आजारी व्यक्तींचे बघू. घरातील आजारी व्यक्ती आजारमुक्त झाली आहे, निरोगी आहे. अशा प्रकारे दिवसाची सुरुवात सकारात्मक स्वसंवादाने करावे, म्हणजे त्याच विचारांची स्पंदने पसरतात. घरात वावरताना, कामे करताना, स्वयंपाक करताना असेच विचार मनात ठेवावेत, म्हणजे ते सगळ्यांवर परिणाम करतात. म्हणून तर आपण लवकर उठून देवपूजा, जप, पोथी वाचन, मंत्रोच्चारण करतो. त्याची स्पंदने घरात निर्माण होतात. काहींना प्रश्न असतो की हे किती दिवस करायचे? जोपर्यंत आपल्याला आपले दिवस आनंदी, सकारात्मक असावे असे वाटते तोपर्यंत असे विचार करायचे. थोडक्यात हे सकारात्मक स्वसंवाद करण्याची सवय लावून घ्यायची. श्री swami samarth.